मित्रांनो, हे बघा, सद्भाव कंपनीचे सोलर आपण घेतलेलं आहे. ही सद्भाव कंपनीची मोटर आहे, तुम्ही बघू शकता. हे नट बोल्ट वगैरे त्याच्यासोबत आलेले इथं. हे structure आहे बघा सगळं त्याचं. इकडं पण आपण दुसऱ्या साईडला structure ठेवलेलं आहे. हे पूर्ण structure आहे. हे त्याच्यासाठी आपल्याला आर्थिंगसाठी आपल्याला हे कंपाऊंड त्यांनी दिलेलं आहे. हे आपलं कंट्रोलर आहे 3 HPचं. सोलरच्या प्लेट तुम्ही बघू शकता, INAचा लोगो याच्यावरती लागलेला आहे. ह्या प्लेट आपण बघू शकता इथं. इन्सुलेशन ग्रीन एनर्जी हे मॅन्युफॅक्चर करते आणि याचं रेटेड पॉवर करंट जे आहे ते 500 वॅट आहे. ओपन सर्किट व्होल्टेज ते आपल्याला 45.60 व्होल्ट इतकं देतं. शॉर्ट सर्किट करंट आपल्याला हे 13.89 ॲम्पियर इतकं देतं आणि मॅक्झिमम व्होल्टेज जे आहे ते आपल्याला ते 38.38 व्होल्टेज इतकं देतं. आपण सोलरसाठी खड्डे घेत असताना मध्येच पेट्रोल संपलेलं आहे, आपण पाहू शकता. मशीन आपण इकडं पेट्रोल भरण्यासाठी आता गाडीमधनं पेट्रोल काढायचं आहे आणि ते आपण मशीनमध्ये भरणार आहे. मित्रांनो, इथून पुढचा व्हिडिओ आपण थोडासा फास्ट फॉरवर्ड केलेला आहे, कारण की पूर्ण व्हिडिओ हा खूप वेळ व्हिडिओ बनवायला लागलेले आहे आणि तितक्या वेळेचा व्हिडिओ जर आपण यूट्यूबवरती टाकला तर त्याला पाहण्यासाठी वेळ खूप जास्त जाणार आहे. त्याच्यामुळे आपण हा व्हिडिओ पूर्ण फास्ट फॉरवर्ड केलेला आहे तुम्हाला याच्यामध्ये पूर्ण फिटिंग सोलरची कशी केलेली आहे, सदभाव कंपनीचं जे सोलर आहे त्याचं structure पूर्ण फिटिंग कशी केलेली आहे, तर काय काय सगळ्या गोष्टीची माहिती याच्यातनं भेटणार आहे या व्हिडिओमधनं. तर व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हां, तुमच्या काही अडचणी असतील, तुम्हाला काही गोष्टी यामधनं हे structure बसवतात हे सगळ्या गोष्टी किंवा काय काय गोष्टी समजल्या नसतील तर कमेंट करायला विसरू नका.
मित्रांनो, आपल्याला स्ट्रक्चरसाठी जो खड्डा घ्यायला लागतोय तो खड्डा आपल्याला 7 फूट इतका खड्डा घ्यायला लागतोय. 6 ते 7 फूट आपण तो खड्डा ठेवू शकतो. पूर्ण पाईप जो आहे सोलरचा, जो म्हणजे स्ट्रक्चरसाठी जो खाली पाईप आपल्याला सिंगल पाईप, तो आपल्याला पूर्ण 12 फुटाचा पाईप आपल्याला भेटतो आणि 12 फुटातून आपल्याला 5 फूट आपण वरती ठेवून 7 फूट इतका खाली खड्डा घ्यायचा आहे. हा जो खड्डा तुम्ही बघत आहात तो खड्डा आपण आर्थिंगसाठी घेतलेला आहे बघा. आणि आपण ज्यावेळेस ते खड्डा खणल्यावरती जे तो बुजवतो, म्हणजे त्याच्यामध्ये पाईप टाकून आपण त्याला बुजवतो, त्यावेळेस खाली आपण खूप असे
असं करा ना, असं.
दगडं वगैरे टाकून पूर्णपणे त्याला पारीनं व्यवस्थित ठासून घेतले आहे. त्यानंतर वरती आपण सिमेंटचं एक structure तयार करतो आहोत सिमेंटने हे करून चांगल्या प्रकारे ते फिक्स होतं त्याच्यामध्ये.
ते काय होईल, सिमेंट एकीकडे जाईन आणि बाकीच्या जागेवर सिमेंट नसेल तिथं काहीच नाही राहायचं.
त्यासाठी आपल्याला सिमेंट, वाळू आणि खडीचा वापर करून आपल्याला ते बनवायचे आहे. हे बघा कशा प्रकारे आपण हे structure आपलं रेडी झालेलं आहे. structure आपण वरती फिट करतोय सगळं आणि त्यानंतर आता आपण प्लेट वगैरे लावून घेणार आहोत त्याच्यावरती. बाकीचं काम पण अजून थोडंसं बाकी आहे. आपल्याला स्ट्रक्चरसाठी आपल्याला 4 शॉकऑफ भेटतात, 4 साईडला 4 शॉकऑफ आपल्याला हे बसवायचे असतात.
ए, मम्मी, चल. ए, काही नाही. हे वर, वर, वर.
structure बसवत असताना एका गोष्टीचं म्हणजे आपण काळजीपूर्वक लक्ष द्यायचं आहे, म्हणजे हे जे structure बसवत आहे ते पूर्ण नट ते व्यवस्थित टाईट करतात की नाही.
वर, वर, वर.
आता हे लोक कंपनीकडनं फिटिंग असल्यामुळं ते फक्त दिवसभरामध्ये किती सोलर फिट झाले पाहिजे, ते जास्तीत जास्त सोलर फिट करण्यासाठी खूप ते घाई गडबडीमध्ये सगळं काम करत असतात आणि त्या घाई गडबडीमध्ये ते भरपूर प्रमाणात म्हणजे नट ढिल्ले ठेवणे वगैरे किंवा जे आपल्या मोटरचा जॉईंट वगैरे आपण मारतो तो जॉईंट पण व्यवस्थित मारला की नाही हे चेक करून घेणं आपलं काम आहे, जेणेकरून वारा आणि वाळवटणी काही प्रॉब्लेम झाला नाही पाहिजे. आपण भरपूर उदाहरणं असे बघितले आहे की वाऱ्याने सोलर पॅनल तुटतात वगैरे किंवा पूर्ण structure उचलून खाली पडते.
हा जो पाईप आहे बघा तुम्ही, त्या पाईपला आपण ॲडजस्ट करून आपल्या सोलर पॅनलची दिशा पण बदलू शकतो. त्याच्यामध्ये आपल्याला 4 नटं त्यांनी दिलेले असतात, ते नट आपण ॲडजस्ट करून पाहिजे तशी दिशा आपण त्याची ठेवू शकतो. ते नट आपल्याला थोडेसे ढिल्ले करून आपल्याला ते करून घ्यायला लागतं. सोलरचा जो पाईप आहे त्याची जी मेन जे 4 नट आहेत ज्याच्यावरती आपलं सोलर आहे ते नट पण आपण व्यवस्थित पॅक करून घ्यायचे. आता आपण प्लेट टाकून घेऊ राहिलो एक एक.
मित्रांनो, जिथं आपण सोलर पाट्या बसवत आहोत, म्हणजे जिथं आपण सोलरचं जे structure उभा केलेलं आहे त्याच्या आसपास कुठंही झाड नको आहे. झाड जर असेल तर ते माकडं वगैरे उड्या मारून पाट्याचे नुकसान होऊ शकते किंवा पॅनलवरती झाडाची सावली पडल्यामुळं आपल्याला पाहिजे तितकं व्होल्टेज आपल्याला हे पॅनल जनरेट करून देऊ शकत नाही. त्यामुळे झाड जर असेल तर आपण ते झाड तोडून टाकायचे, म्हणजे पुढं चालून होणारे नुकसान आपण टाळू शकू. याच्यासाठी आपल्याला झाड वगैरे ठेवायचं नाही आहे मित्रांनो.
मित्रांनो, आपण सदभाव कंपनी का निवडली हे सांगायचं म्हणलंस तर आपल्या शेजारीच 2-3 सदभाव कंपनीचे सोलर बसवलेले आहेत. तर सदभाव कंपनीचं एकंदरीत आपल्याला फीडबॅक चांगला भेटला आहे. मोबाईलवरती पण ऑपरेट होतं आहे ते आणि पाणी पण व्यवस्थित मारतं आहे. त्यामुळे आपण सदभाव कंपनी निवडलेली आहे मित्रांनो. आपण हे जे सोलर फिट करीत आहेत याच्या शेजारी तुम्ही जर पाहिलं तर अजून एक सदभाव कंपनीचं सोलर आपल्याला लागलेलं दिसेल मित्रांनो. ते सोलर पण आपण एक 10 महिन्यापासून आपण सोलर ते वापरत आहोत. त्याचा पण अनुभव आपल्याला चांगला आहे, कुठेही काही प्रॉब्लेम आलेला नाही. आपण त्या पण सोलरचा व्हिडिओ काढून आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेला आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि तुम्ही जर सदभाव कंपनीचं सोलर वापरत असाल तर तुमचा अनुभव काय आहे, तुम्हाला काही अडचणी वगैरे आलेल्या असेल तर ते पण सांगायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका. आता आपलं जे कंट्रोलर आहे त्याची फिटिंग चालू आहे, तुम्ही बघू शकता.
कंट्रोलरबद्दल सांगायचं म्हणलं तर MPPT टेक्नॉलॉजीचा हा कंट्रोलर आहे आणि हा मोबाईलवरती पण आपल्याला चालू बंद करता येतो. मोबाईलवरती चालू बंद करण्यासाठी आपल्याला SSPRMS हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून त्याच्यावरती आपला
IME number वगैरे टाकून ॲपवरती कनेक्ट करून घ्यायचे. हा कंट्रोलर पूर्ण वॉटरप्रूफ तर नाही, पण IP65चा हा कंट्रोलर आहे. म्हणजे आपल्याला पाण्याचे शिंतोडे वगैरे जर त्याच्यावरती पडले तर फारसा असा फरक आपल्याला जाणवत नाही मित्रांनो. म्हणजे पावसाने वगैरे याचं काही प्रॉब्लेम होणार नाही त्याच्यामध्ये. याचं मॅक्सिमम DC voltage आहे ते 450पर्यंत हा कंट्रोलर त्याला सपोर्ट करतो. आणि त्याचं आउटपुट व्होल्टेज आहे ते 160 व्होल्ट इतकं आउटपुट व्होल्टेज ते तयार करून आपल्याला देते AC voltage. म्हणजे हा कंट्रोलर AC DC आहे. AC supply हा 160 व्होल्ट इतका सप्लाय आपल्याला देत होतो. आता आपलं प्लेट वगैरे फिट करून झालेलं आहे. आता आपलं वायरिंगचं काम चालू झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता हे जे वायरिंगचं काम करताना आपल्याला दिसत आहेत, याच्यामध्ये वायरिंग करत असताना त्यांनी एक फ्लेक्झिबल पाईप आपल्याला दिलेला आहे, जो ज्याच्यामध्ये फ्लेक्झिबल पाईपमध्ये आपल्याला ही वायर टाकून बसवायची होती, पण त्यांनी ही जी वायर आहे ही डायरेक्ट फिट केलेली आहे, त्याच्यामध्ये कुठलाही फ्लेक्झिबल वगैरे बसवलेलं नाही आहे. याच्यावरती आपण अजून एक व्हिडिओ बनवलेला आहे. म्हणजे हे जे त्यांनी बसवलं आहे ते पूर्णपणे खोलून परत आपण ते फ्लेक्झिबल पाईपमध्ये टाकून परत ते प्रॉपर त्याचं इन्स्टॉलेशन केलेलं आहे बघा. त्याचा व्हिडिओ पण आपण चॅनलवरती टाकणार आहे, तो व्हिडिओ पण टाकल्यानंतर तुम्ही नक्की बघा. मित्रांनो, इतकी मेहनत करतोय व्हिडिओ बनवण्यासाठी, तर माझी तुम्हाला विनंती असेल की तुम्ही जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. त्याचबरोबर लाईक करायलाही विसरू नका. मित्रांनो, भरपूर लोकांचं असं म्हणणं असतं की DC सप्लायवरती करंट लागत नाही, पण मित्रांनो ह्या 6 पाट्या मिळून 230 ते 240 व्होल्ट DC current इतकं तयार करतं. त्यामुळे कुठंही असं म्हणता येणार नाही की याला करंट लागू शकत नाही, करंट लागू शकतो मित्रांनो. त्यामुळं आपण कुठलंही काम करत असताना खबरदारी घ्यायची की आपल्याला करंट वगैरे लागणार नाही. मी तर सांगतो की जे आपलं AC supply असतो त्याच्यापेक्षा खतरनाक करंट हा DC सप्लायला आपल्याला लागतो बघा. आता आपलं कंट्रोलर वगैरे फिट झालेलं आहे बघा, टोटल कनेक्शन वगैरे करून आता आपण मोटर फिटिंग करत आहोत. पण आता संध्याकाळ झाल्यामुळं आपली मोटर लगेच टेस्ट होणार नाही आहे, याची टेस्टिंग आपण उद्या करणार आहोत. आता फक्त आपण ही मोटर फिटिंग करून पाण्यामध्ये सोडणार आहोत आणि प्रॉपर कनेक्शन वगैरे याचे आपण करणार आहोत.
कनेक्शन करत असताना काळजीपूर्वक लक्ष द्यायचं आहे मित्रांनो. आपण ते कनेक्शन व्यवस्थित करून घ्यायचे. जे आपण मोटर पाण्यात सोडणार आहे व्यवस्थित टेप वगैरे लावून ते पॅक करून घ्यायचे, जेणेकरून जॉईंटमध्ये पाणी जाणार नाही. याच्यासोबत जो पाईप दिलेला आहे हा पाईप आपल्याला 30 मीटर इतका पाईप आपल्याला त्यांनी दिलेला आहे. आता आपण मोटर खाली सोडली. आता आपल्या जे स्टार्टरचे कनेक्शन येतं ते बाकी राहिलेले इथं, ते कनेक्शन आपण करून घेणार आहे. हे कनेक्शन पण व्यवस्थित आपण करून घ्यायचे. व्हिडिओमध्ये समोरच्या साईडला वरती जर थोडंसं बघितलं तर तुम्ही समोर आर्थिंगचं फिटिंग वगैरे त्यांचं चाललेलं आहे. तर ती आर्थिंग आपली सोलर पॅनलपासनं खूप लांब झाली होती, त्यामुळं आपण ती आर्थिंग तिथून काढून परत दुसऱ्या जागेवरती रवलेली आहे बघा, जी सोलर पॅनलच्या जवळ आहे. त्यामुळे आपल्याला विजेपासून संरक्षण भेटणार आहे मित्रांनो. त्यामुळं आर्थिंग आपल्याला आपण तिथनं काढून दुसरीकडं व्यवस्थित जागेवरती रवलेली, त्याचा व्हिडिओ आपण टाकणार आहे जसं तुम्हाला सांगितलं आहे मी. मित्रांनो, सकाळचे 11 वाजलेले इथं तुम्ही हे पाण्याचं प्रेशर बघू शकता. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.